Bappa Morya. कसे आहेत बघा आमचे गणपती बाप्पा बाळू मामा. आता आम्ही गणपती बाप्पाची आरती करणारे सगळे इथं पाहुणे मंडळी तयार आहेत गणपतीच्या आरतीसाठी. चला आणि सगळे मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा मंगल मूर्ती.
वा गणपती बाप्पा.
तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
चपाती गोल झाली पाहिजे ना, सांगतोय गोल एकदम, वाकडी नाही. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर सगळ्यात आधी तर तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. वर्षभर आपण ह्या दिवसाची वाट बघतोय, एक म्हणजे हे कधी दिवस येईल आणि आपण सगळे जल्लोष साजरा करेल. तर आज आता आम्ही रेडी झालोय आणि आता आम्ही सगळेजण पहिला डेकोरेशन करणार आहे. सगळे झाले सकाळी इथं बघा रांगोळी वगैरे काढून झाले. या साईडला इकडे रांगोळी काढल्या. विहान जरा इसकडतोय त्यामुळे जरा भेदभेद काढायला लागते आम्हाला रांगोळी, कारण की विहानच्या हातात सगळं आहे इसकडायचं ते. गणपती बाप्पा आम्ही देवारात ठेवत होतो, त्यासाठी गणपती बाप्पासाठी देवारात जागा केली होती आम्ही, पण यावर्षी आम्ही बाहेर हॉलमध्ये बसवणार आहे. सो नवीन आहे जागा, बघूया आता नवीन नवीन डेकोरेशन होणार आहे. चला हे बघा असं डेकोरेशनचं साहित्य आणले आणि लाईटिंग वगैरे आहेत आणि हे एक मोठा बॉल आणलाय जे इथं लागणार. सो आता हे आम्ही करतो लगेच डेकोरेशन. तर आता मी, पप्पा, अतुल आणि सिया आम्ही गणपती बाप्पा आणायला चाललोय. आम्ही आता बघा सिया पण आलाय आमच्यासोबत. सिया तुला लई आवडतं यायला. हा तर गाईज बाळूमामा मूर्ती, बाळूमामा मूर्ती किती छान आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया
मोरया मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. या या या
ओळखलीस का?
हसला की चला आजा काका. चला तर गाईज गणपती बाप्पा मोरया. कसे आहेत बघा आमचे गणपती बाप्पा बाळू मामा. आता आम्ही आलोय जस्ट. आता विहान बघा रेडी झालं, विहान रेडी झालं.
बाप्पा
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा जय जयकार. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बसले रे बसले बसले रे बसले बसले रे बसले गणपती बाप्पा. आता आम्ही गणपती बाप्पाची आरती करणारे सगळे इथं पाहुणे मंडळी तयार आहेत गणपतीच्या आरतीसाठी. चला आणि सगळ्यात महत्वाचे मुख्य आमचे आपले नेता, या आरतीचे प्रमुख, हा आमच्या मंडळाचे अध्यक्ष, हा बरोबर आहे. चला आता आरती सुरू करतो.
आता मम्मीने शाबू बनवलाय सगळ्यांसाठी नाश्त्याला, जेवायलाच आहे ना, जेवणच झालं आता, कारण की मगाशी पण शाबू खाल्लेला, आता शाबू पापड. सो गरम गरम शाबू खायला या सगळेजण. चला. वाव, किती भारी लाइटिंग आहे, ओ मजा आ गया. गाईज बघितला गणपती डेकोरेशन किती भारी झालं आणि गणपती बाप्पाचं आगमन पण झालं. सो सगळंच काम झालं आणि आम्ही थोडं शूट पण केलं. तर गाईज मगाशी शाबू खाल्ला होता, त्याच्यामुळं आता भूक लागल्या 5 वाजता. आणि मी मम्मीला म्हणले की मी ज्यूस करतो, तर मम्मी म्हणले नको तू नको करू, मी करून देते. तर झोपली होती, उठून करून द्यायला आल्या बघा. मी म्हणलं झोप तिला, 5 मिनिटाचं काम आहे मला ज्यूस करायचं, पण नाही, मग आता मम्मी ज्यूस करून द्यायला मला. इकडं अनन्याच्या चपात्या सुरू आहेत. चपाती गोल झाली पाहिजे ना, सांगतोय, गोल एकदम, वाकडी नाही. तर गाईज ज्यूस झाला आहे माझा आणि काजू बदामची पेस्ट आहे, अक्रोड वगैरे सगळं. सो चला आता पितो हे ज्यूस. गाईज आता आरती झाली गणपती बाप्पाची, तसाच वाटप झाला सगळ्यांना. सो कसं डेकोरेशन केले आणि अनेकदा विचारतो, मगाशी तर तुम्हाला विचारलेच, पण अनेकदा सांगा डेकोरेशन कसं वाटलं. आणि लाईटिंग पण लावली आज, मगाशी आम्ही लावली नव्हती सकाळी, ते संध्याकाळी लावली. आणि गणपती बाप्पा कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, गणपती बाप्पा मोरया. घरी कोण आले? चिमणी. काय चला तर मस्तपैकी आगमन झालं गणपती बाप्पाचं. या आगमनानं घर एकदम प्रसन्न झाले. सो तुम्हा सर्वांना सियाकडून एक शुभेच्छा.
म्हणजे छान वाटते. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
सो गाईज चला मग आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.